हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं सकाळची वेळ आहे आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तसं तर पोरांचा डबा वगैरे झालेला आहे. इथं मी मटकीचे मोड आणि बटाटा मिक्स भाजी बनवली होती. एकाला फुलके केले होते, एकाला चपाती बनवली होती आणि इथं आता आमच्या बाकीच्यांच्या चपात्या बनवायला घेतलेले. आता फक्त चार्लीची चपाती बनवली की माझं चपाती भाजीचं तर जेवण झालेलं आहे. अजून भात आमटी करायची, ती मी नंतर करणार, कारण पाणी आलेलं आहे, ते वर चढवलेलं आहे. त्यामुळे आता पहिल्यांदा कनी पाण्याची कामं करून घेणार. चपाती झाल्यानंतर पाणी भरतपर्यंत वरचं मी थोडीशी चहाची नाश्त्याची जी भांडी होती, नाश्त्याची म्हणजे चपाती वगैरे केलेली, ती सगळी आवरून घेतली, ओटा वगैरे पुसून घेतलेला आहे आणि आता बाहेर पाण्याकडे चाललेले आहे. वरची टाकी भरत आलेली आणि बाहेर कनी थोडासा पसारा पडलेला होता. म्हटलं वरची टाकी भरतपर्यंत हा पसारा वगैरे आवरून घ्यायचा. ही सगळी झाडं म्हणजे कुंड्या पण मला थोड्याशा कनी नीट ठेवायच्या होत्या. त्याच्या अगोदर म्हटलं वर्कशॉपमधला जार भरून ठेवायचा. तसं तर पाणी आता थंडीमुळे संपत नाही, तरी पण मी पाणी आलं की ताजं ताजं पाणी भरून ठेवते आणि हे शिल्लकचं पाणी मी ह्या कुंड्यातून ओतून घेते. म्हणजे पाईपानं घालण्यापेक्षा ते बाहेरून आणलं की जारमधलं पाणी ओतायचं, त्यानंतर जार धुवून दुसरं नवीन ताजं पाणी भरून ठेवते. कुंड्या माझ्या एकसारख्या अशा एका दिशेनं नाही, म्हणजे एकाच जागेवर नाही, एक इथं एक तिथं एक तिथं, असं सगळ्या दारातनं माझ्या कुंड्या पसरलेल्या आहेत. थोडंसं म्हटलं इकडल्या पण कुंड्या एका रेषेत ठेवलेल्या आहेत, त्या पण थोड्याशा असं अस्ताव्यस्त दिसते, तर ते थोडंसं मला लावून घ्यायचं. जारमधलं पाणी सगळ्यात जितक्या कुंड्यातनी पुरेल तितक्या घातल्या. त्यानंतर तुळस मी त्या नळामध्ये लावलेले, तिथं पण पाणी घालून घेतलेलं आहे. इथं तुम्हाला का नाही मी हे बघा फरशीतच का नाही तुळस आलेली आणि ती पण इतकी बहरायला चालू झालेली आहे. आणि इथं टोमॅटो एक पिकलेला आहे, बाकीचे अजून कच्चे आहेत. जवळजवळ हे एवढंसं रोप आहे, पण ह्याला कनी किलोभर होतील इतके टोमॅटो लागलेले आहेत आणि ते मोठे मोठे झालेले आहेत. त्यामुळे कनी हे झाड वजनानं असं वाकलेलं आहे. मी बांधले वरच्या नळाला, तरी पण कनी ते वजनानं वाकलेलं आहे. तर ते पिकलेला टोमॅटो पण मला काढून घ्यायचा आहे, पण म्हटलं अगोदर प्यायचं पाणी भरून घ्यायचं, त्यानंतर हे बाकीच्या झाडांच्याकडे बघायचं. कळशी भरली, जार पण वर्कशॉपमधला भरून ठेवला. त्यानंतर हंडा भरायचा होता, तो पण भरून घेतला. आणि इथं आता कनी कुंड्या थोड्याशा कनी ह्या अशा जागा जागा आहे तिथं कनी थोडंसं एकसारखं बसतील असं वाटतं. ह्या कनी कुंड्याजवळ माझं आता ऊन पोचतच नाही, म्हणजे थंडीच्या महिन्यात पण नाही, पावसाळ्यात तर काय ऊन नसतंच, पण ह्या हिवाळ्यातलं ऊन पण कनी इथं भिंतीजवळ येत नाही, तिथं कठड्याजवळच कनी येते. त्यामुळे ह्या झाडांना अशी वाढ लागेना झाल्या. थोडंसं काय असं आहे ना, ऊन लागतेच. आता हे मे महिन्यात कनी मग ऊन इकडं ह्या बाजूला येते, त्यामुळे थोडीशी अशी झाडं पण गारटल्यासारखी झालेली आहेत.
आणि इथं थोडंसं मला कनी मी ते ब्रह्मकमळाचं एक रोप लावलेलं आहे, म्हणजे पान लावलं होतं कुंडीमध्ये. ती कुंडी मला इथं ठेवायची होती कारण थोडीशी जागा शिल्लक होती. दरवाजा बाहेरून येताना जातानाचा तेवढा शिल्लक ठेवला. त्यानंतर एका बाजूने कनी व्यवस्थित अशा कुंड्या लावून घेतल्या. तर इथं मला पाणी पण दारात मारायचं होतं, कार्बन पडत असल्यामुळं कनी पाणी मारायला लागते. आणि सकाळचं कनी झाडण्यापेक्षा पाणी आलं की पाणीच मी पाण्याच्या दिवशी डायरेक्ट मारते, त्यामुळे दार वगैरे सगळं धुवून घेतलं. आपल्या मेन दरवाजाच्या आत जाताना कनी दोन्ही बाजूला मी मनी प्लांट लावलेले आहे, पण तरी पण तिथं कनी मी ते स्नेक प्लांटचं एक कुंडी तिथं ठेवलेली आहे. त्यानंतर इथं हे बा टोमॅटोचं थोडंसं झाड वाकलेलं होतं, ते मी दोरीनं नळाला बांधलेलं आहे, तरी पण ते वाकायला लागले कारण टोमॅटो इतके मोठे मोठे आणि ते वजनाचं पण आहे, त्यामुळे पिकलेला टोमॅटो एक काढला. त्यानंतर ते रोप वगैरे व्यवस्थित लावलं. आणि मी तुम्हाला पुदिना दाखवते. पुदिना पण मला थोडासा मसाल्यासाठी काढायचा होता आणि पुदिना कसा खुडला का नाही ते अजून पसरते. आणि मी हे बेसिनचं आपलं खराब झालेलं स्टीलचं भांडं असते की नाही, तर माझं जुन्या बेसिनचं होतं, त्यात मी माती घातलेली आहे आणि त्यात हे पुदिन्याचं फक्त एकच कणी असं डहाळी डहाळी म्हणण्यापेक्षा तर वेलच असं लावलेला, ते इतकं पसरले आणि ते आता फरशीवर पण गेले बघा. आणि फरशीवर कशी मुळं नाही, त्यामुळे ते ऊन लागून वाळून जाईल म्हणून मी थोडंसं वर परत ठेवलेलं आहे आणि तिथं बॉटल सपोर्टला ठेवलेले आहे. तर इतकं हे पुदिना कणी इथल्या आता शेजारच्या आजूबाजूच्या ताई वगैरे नाही तर ज्यांना लागेल त्याला जितकं खुडाल ना तितकं हे अजून पसरून जाते. हे आता माझ्या बेसिनमध्ये इतकं आलं आहे, तुम्ही जर जमिनीवर लावलं ना तर जमिनीवर तर इतकं छान असं पसरते की नाही पुदिना. पुदिना काढला, त्यानंतर तिथनं तिथल्या झाडांना वगैरे सगळ्या पाणी पाईप लावून घालून घेतलं. त्यानंतर तिथलं पण दार धुतलं. आता जवळजवळ माझी दारातली पाण्याची कामं तर सगळीच झालेली आहेत, अजून घरातलं आवरायचं आहे, चपाती भाजी फक्त झालेली आहे, बाकीची कामं तशीच आहेत. चला तर हे पुदिना थोडंसं माती लागलेलं आहे, टोमॅटो आणि प-, पुदिना धुवून घेऊया आणि आतल्या घरच्या कामाला सुरुवात करते. आता पाणी आलं की एक ते दीड तास का असेना माझा दारात जातोच, कारण हे किरकोळ किरकोळ गोष्टी वाटतात पण ते आवरत बसलं की नाही कधी वेळ जातो काही समजत नाही. घरातलं झाडायचं होतं, इस्त्री वगैरे ठेवली, पोरांचा टेबलावर सगळा कनी, अ, पसारा पडला होता, ते पुरवण्या, नोट्स, परत ते पेन, शिल्लक पट्ट्या, खोडलबर असं जिथं पडेल ना तिथंच पडलेलं आहे. त्यामुळे थोडंसं टेबलवरचं आवरलं सगळं, बेडशीट वगैरे आवरून घेतली, त्यानंतर सगळं घर झाडून घेतलं.
त्यानंतर देवपूजा करून घेतली. आज गावरान कोंबडीचा बेत होता, त्यामुळं कनी ते शिजत घातलं. थोडंसं ज्या पाण्यामुळं भिजली होती मग थोडंसं दहा पंधरा मिनिट उन्हात बसले. आणि आता तुम्हाला मी जेवण सगळं आवरून घेतलेलं आहे माझं. तसं तर चपात्या वगैरे करून घेतल्या होत्या. आता फक्त भात, नॉनव्हेज आणि परत मला व्हेज पण करायला लागलेलं आहे. का ते तुम्हाला सांगते, कारण आमच्या गावात कनी स्वामी समर्थांची पालखी येणार आहे. जमल्यास तिथं दर्शनाला जावं लागेल. त्यामुळं म्हटलं कनी नॉनव्हेज करून ठेवलं आहे, फक्त कनी म्हटलं खायचं नाही, कारण देवाच्या दर्शनाला जायचं म्हणून मी परत कनी पिठलं वगैरे बनवलं होतं. तर इथे शिळा भात थोडासा शिल्लक होता, तो मी गरम करत ठेवलेला आहे. इथं रस्सा आणि सुक्कं बघा. मटकीचं मोडाचं काय मी सकाळीच भाजी बनवली होती, आता फक्त मी पातळ पिठलं बनवलेलं आहे. चला तर आता फक्त माझं जेवण व्हायचं बाकी आहे, मला जेवायला वाढून घेऊया. मला चपातीचं आणि माझं सध्या कनी काय वाकडं आहे काय माहीत, अजिबात चपाती मला म्हणजे खाऊशीच वाटत नाही. कशी तरी मी अर्धी चपाती घेते, ती पण अशी नको नको वाटते खायला. पण भात पण जास्त खायची सवय नाही, त्यामुळं कनी अर्धी चपाती आणि थोडासा भात. भाकरी मला चालते, पण चपाती अजिबात खाऊशी वाटत नाही. तर इथं हे बघा मिक्स मोडाची भाजी, पिठलं, चपाती. त्यानंतर भात गरम करून ठेवला, कारण शिळा भात कनी गार खायला नको वाटते आणि थोडंसं गरम बारीक गॅसवर ठेवायचं, गरम झाला का नाही खायला चांगलं वाटतंय. कुकर रिकामा झालेला म्हणून पाणी घालून ठेवलं, म्हणजे थोडंसं कनी भिजेल आणि भांडी घासताना पटकन निघेल. इथं आईने आवळ्याचं लोणचं पाठवलं होतं, ते थोडंसं घेतलं, कारण आवळा आवळ्याचं लोणचं कधी पण चांगलं केसांसाठी, त्वचेसाठी, सगळ्यांसाठी. त्यानंतर किसलेल्या आंब्याचं लोणचं पण गोडसर असते ना, गूळ घालून करतात शिजवून, ते पण आईने दिलं होतं, ते पण थोडं थोडंसं घेतलं. त्यानंतर माझी सगळ्यात आवडती म्हणजे तळलेली हिरवी मिरची, ती थोडीशी घेतली. चला माझ्यासोबत तुम्हीही जेवण करायला या. ह्यासोबतच आजचा व्लॉग पण इथंच बंद करते.